नमस्कार मित्रांनो, आज आपण एका फारच गंभीर आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. BJP ला हिंदी भाषा Maharashtra त का आणायची आहे? भाषा म्हणजे केवळ संवादच माध्यम नाही, ती असते आपल्या अस्मितेची, संस्कृतीची आणि स्वाभिमानाची ओळख. मग असं काय झालंय की केंद्र सरकार आणि BJP ला Maharashtra त हिंदीला अधिक अधिक पुढे आणण्याची गरज वाटते? मित्रांनो, दोन हजार चौदा पासून सत्तेत आलेल्या BJP सरकारने एक देश एक भाषा या विचारसरणीला चालना दिली आहे. केंद्र सरकारच्या अनेक योजनांमध्ये हिंदीचा प्राधान्य, पाठ, सरकार कागदपत्र, परीक्षा आणि भाषण यामध्ये हिंदीचे प्रमाण वाढत चालले आहे. गृहमंत्री गृह गृहमंत्री Amit shaha यांनी म्हटलं होतं की hindi ही भारताला एकत्र ठेवणारी भाषा आहे. पण प्रश्न हा हा आहे की या विचाराचा उद्देश काय आहे? भारत हे बहुभाषिक देश आहे. मराठी, तमिळ, बंगाली, कन्नड या सगळ्या महत्वाच्या भाषा आहेत. मग हिंदीला एकाहाती वर्चस्व देणं म्हणजे बाकी भाषावर अन्याय नाही का? काय वाटतंय मित्र तुम्हाला? तुम्हाला योग्य वाटतंय का? तर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये द्या आणि तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडत असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. Maharashtra तील आधीपासून मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा मुख्य आहेत, पण आता बघतो की शाळामध्ये, जाहिरातीत, सिनेमामध्ये आणि सरकारी कामकाजात हिंदीची अतिप्रमाणात शिरकाव होत आहे. शाळामध्ये hindi ऐच्छिक न राहता बंधनकारक होण्याची हालचाल आता वाढत चालली आहे. Railway, post office, bank hindi भाषेचा वाढता वापर मराठी विद्यार्थ्यांसाठी युपीएससी साठी, एस एस सी साठी सारख्या परीक्षेत हिंदीत सहजपणे, मराठीत नाही. हे सगळं बघता असं वाटतंय की की हळूहळू हिंदीचा प्रभाव टाकून Marathi bhasha दुर्लक्षित केली जात आहे का? काही तंत्रज्ञांचा असा विश्वास आहे की एक प्रकारे भाषिक मतांसा मतासाठी खेळ आहे. उत्तर भारतातून Maharashtra तील स्थलांतर होणाऱ्या हिंदी भाषिकांना आकर्षित करण्यासाठी BJP ही नीती वापरत आहे असं तंत्रज्ञांना असं वाटतंय. मतदार मतदारसंघामध्ये हिंदी भाषिक मतदारांची संख्या वाढत आहे आणि त्यासाठी hindi प्रबळ करणे ही रणनीती आहे. आणि या सगळ्या परिणाम काय होतोय? स्थानिक मराठी माणूस सामाजिक, शैक्षणिक आणि प्रशासकीय क्षेत्रात मागे पडतोय. Maharashtra तील अनेक संघटना, साहित्यिक, अभ्यासक आणि सामान्य नागरिक या हिंदीकरणाला विरोध करत आहेत. भाषेचा आग्रह म्हणजे संविधानात दिलेल्या भाषिक स्वातंत्र्यावर घाला. दोन हजार बावीस मध्ये राज्यसभेत हिंदीला राष्ट्रभाषा घोषित करण्याचा चर्चेवर जोर आला होता, ज्यावर shivshena, ठाकरे गट, manse, काही काँग्रेस नेते आणि इतरांनी कडाडून विरोध केला. यामुळे जी hindi राजभाषा होणार होती ते त्यावेळेस झाले नाही. त्याचा स्पष्ट प्रश्न hindi राष्ट्रभाषा कधी झाली? राज्यघटना तर सर्व भाषांना समान मान्यता देत आहे, तर hindi राष्ट्रभाषा का? सोशल मीडियावरील यावरून अनेक वाद सुरू आहेत. एक गट आहे जो हिंदीला राष्ट्रभाषा मानतो, तर दुसरा गट आहे म्हणतो की म्हणतो की आमच्या मातृभाषेवरच असा अन्याय नको. काही मराठी युट्यूबर्स इंस्टाग्राम पेजेसवर मोहीम चालवत आहेत. मराठी वापरा, मराठी वाचा, मराठी जपा असे स्लोगन देऊन लोकांना प्रचलित करत आहेत. आपल्या मातृभाषेचा आदर करताना आपण इतर भाषांचा सुद्धा सन्मान केला पाहिजे, हे योग्य आहे. पण मित्रांनो, पण जबरदस्ती प्रशासन भाषा म्हणून hindi लादणं हा स्वीकारा स्वीकारार्ह मार्ग नाही. तर तुम्हाला काय वाटतंय याबद्दल तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की द्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आपल्या मुलांना मराठी शिकवली पाहिजे. शासकीय कामकाजात मराठीचा वापर वाढवायला वाढवला पाहिजे. परीक्षा, जाहिरात, शिक्षण या सर्व क्षेत्रात मराठीला सन्मान मिळायला हवा. तर मित्रांनो, यासाठी ही लढाई hindi विरोधाची नाही, ही लढाई आहे मराठी अस्मितेची. भाषेच्या नावावर जर राजकारण केलं गेलं असेल तर विविधतेतली एकता हरवते. म्हणजेच भारत म्हणजे फक्त hindi नाही, तर मराठी, बंगाली, तेलुगू, तमिळ अशा असंख्य संस्कृतीचा संगम आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून मराठी माणूस म्हणून एकजूट होणे गरजेचं आहे. तर याबद्दल भरपूर लोकांचं मत आहे, वडिलां, पालकांचं, विद्यार्थ्यांचं असं मत आहे की लहानपणापासून एक पहिलीच्या वर्गापासून hindi लादणं हे मुलांना योग्य होणार नाही. तर मित्रांनो, तुमची म्हणून मनोभाव काय आहे हे आम्हाला सांगा. व्हिडिओ आला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मराठी अस्मिता जिवंत ठेवण्यासाठी व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा. आणि अशाच विचारावर व्हिडिओ साठी आपले मराठी जागर या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हो, चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉनला बी क्लिक करा, जेणेकरून आम्ही पहिल्यांदा व्हिडिओ टाकल्यावर तुमच्या मोबाईलवर प्रथम नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही हा व्हिडिओ जो बी आम्ही अपडेट व्हिडिओ टाकू तो तुम्हाला पहिला बघता येईल, सर्वात पहिलं. तर अशाच लेटेस्ट आणि अपडेट माहितीसाठी आपण असेच व्हिडिओ आणत जाऊ. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.